Badlapur नगरपालिकेकडून यंदाच्या वर्षी पीओपी गणेश मूर्तींचं सेंद्रिय पद्धतीनं विघटन करण्यात येतंय. शहरातील दोन ठिकाणी हा पर्यावरणपूरक प्रयोग करण्यात आलाय. या ठिकाणी अमोनियम बायकार्बोनेटचे ड्रम ठेवण्यात आलेत. या द्रावणात 70 ते 80 तासांमध्ये मूर्तीचं विघटन होतं. पीओपी मूर्तींपासून होणारं जलप्रदूषण रोखण्यासाठी कुळगाव badlapur नगरपालिकेनं हा अभिनव प्रयोग राबवलाय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी badlapur शहरात मोठ्या प्रमाणात सार्वजनिक तसंच घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन होतं. यंदाच्या वर्षी पालिकेनं पीओपी मूर्तींच्या विघटनाची व्यवस्था केल्यामुळे भाविकांनीही या पर्यावरणपूरक उपक्रमांचं स्वागत केलंय.
यावर्षी आपण थोडा एक वेगळा प्रयोग करतोय. कृत्रिम तलावामध्ये ज्या मूर्तींचं विसर्जन केलेलं आहे त्या मूर्तींचं प्रॉपर विघटन होण्यासाठी एक अमोनियम बायकार्बोनेट एक केमिकल आहे. त्या केमिकलचे ड्रम ही आपण एक दोन कृत्रिम तलावांच्या शेजारी एक प्रायोगिक बेसवरती यावर्षी ठेवलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्या मूर्तींचं प्रॉपर विघटन होऊन त्यांची प्रॉपर त्याचं व्यवस्था व्हावी असा उद्देश नगरपालिकेने यावर्षी ठेवलेला आहे.